प्रत्येक मूल शाळेत जाईल. चला चला शाळेत जाऊ. शिकून सवरून मोठे होऊ. चला शाळेत जाऊ. शिकून सवरून मोठे होऊ. चला चला शाळेत जाऊ. शिकून सवरून मोठे होऊ. एक, दोन, तीन, चार. मुले आपली लय हुशार. एक, दोन, तीन, चार. मुले आपली लय हुशार. एक, दोन, तीन, चार. मुले आपली लय हुशार. आनंदाचे गाणे गाऊ. शाळेत नेऊ. आनंदाचे गाणे गाऊ. मुलांना आपण शाळेत नेऊ. आनंदाचे गाणे गाऊ. मुलांना आपण शाळेत नेऊ.
गोलात फेर धरून फिरू, गाण्याच्या तालावर नाचू द्या, मला गाण्याच्या तालावर नाचू द्या की र, मला बी मेळाव्याला येऊ द्या की. मला येतात रंगाची नाव, आकार वार बी मला हाय ठाव. मला येतात रंगाची नाव, आकार वार बी मला हाय ठाव. वर्षाचं महिना बी शिकू द्या, मला वर्षाचं महिना बी शिकू द्या किरण, मला बी मेळाव्याला येऊ द्या की. अक्षरांची गाडी चाले पटपट, अंकाशी बी करतो मी झटपट. अक्षरांची गाडी चाले पटपट, अंकाशी बी करतो मी झटपट. अंक अक्षराचा खेळ मला येऊ द्या, अंक अक्षराचा खेळ मला येऊ द्या किरण, मला बी मेळाव्याला येऊ द्या की. कमी की जास्त फरक सांगा, मी लहान की मोठा मना दंगा. कमी की जास्त फरक सांगा, मी लहान की मोठा मना दंगा. आईला बी समजून सांगू द्या, आईला बी समजून सांगू द्या किरण, मला बी मेळाव्याला येऊ द्या की. पाटीन पेन्सिल घेऊ द्या की र, मला बी मेळाव्याला येऊ द्या की. अह मला बी मेळाव्याला येऊ द्या की. काय मग येणार ना आमच्या मेळाव्याला?
अशा पद्धतीने शाळापूर्व तयारी अभियान म्हणजे आपल्या मुलांना शाळेप्रती लावणारी ओढ. शाळेत आल्यानंतर त्यांनी कसं बसलं पाहिजे, शाळेमधील विविध कृतींमध्ये कशा पद्धतीने त्यानं त्याचा स्वतःचा त्या कृतीमध्ये सहभाग दर्शवला पाहिजे, यासाठी अतिशय छान अशी वातावरण निर्मिती या शाळापूर्व तयारी अभियानामध्ये त्यांच्या मनाची निश्चित झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून शाळापूर्व तयारी म्हणजे बालकांचा विकासासाठी मदत करणारी ही सगळ्यात मोठी प्रोसेस, प्रक्रिया आणि त्यांच्या मनावरील एक विरंगुळा करणारी ही कृती आहे. बालकाचं मन जर आनंददायी असेल तर निश्चितच त्याच्या हातून होणारी कोणतीही क्रिया ही यशस्वीपणे पार पडणार आहे. आणि म्हणून ही कृती यशस्वीपणे कशा पद्धतीने पार पडावी यासाठीच तर हा शाळापूर्व तयारी मेळावा अभियान प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक शाळेवरती अगदी वेगवेगळ्या पद्धतीने अभूतपूर्व अशा प्रकारे आनंददायी वातावरणामध्ये सध्या पार पडताना दिसत आहे. त्यामध्ये मुलांना वेगवेगळ्या वेशभूषा देऊन वेगवेगळ्या त्यांच्या मनामध्ये एक भावना तयार होताना दिसत आहेत. त्यांची मिरवणूक ती घोड्यावरून असेल, उंटावरून असेल किंवा आणखी बैलगाडीमधून मिरवणूक असेल. पहा, प्रत्येक शाळा ह्या आनंददायी वातावरणाने फुललेल्या आपल्याला सध्या दिसत आहेत. आणि या फुललेल्या मुलांच्या बागेमध्ये अतिशय आनंदानं ही फुलं आपली बागेमध्ये रंगीबेरंगी फुलं ही फुललेली दिसत आहेत. आणि निश्चितच या फुललेल्या बाग पाहून आपले गुरुजी गुरुजींचे चेहरेसुद्धा अगदी आनंदाने फुललेले दिसत आहेत. आणि म्हणून प्रत्येकजण हा माझा शाळापूर्व तयारी मेळावा दुसऱ्यापेक्षा वेगळा कसा होईल आणि माझी मुलं, माझी प्रवेशपात्र मुलं शाळेमध्ये आनंददायी पद्धतीने, मनोरंजक पद्धतीने, हसत खेळत पद्धतीने शाळेमध्ये कसे रमतील यासाठी आमचे प्रत्येक गुरुजी, प्रत्येक बाई मनापासून प्रयत्न करतायत.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, मातान भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण,
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रत्येक मूल शिकणार, तसे ते शाळेत टिकणार.
आम्ही देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.